बातमी कोकणामधून. सिंधुदुर्गच्या तिलारी खोऱ्यामध्ये हत्तींचा धुडगूस पाहायला मिळतोय. बागायतदारांचं हत्तींनी लाखोंचं नुकसान केलंय. हत्ती शेतीची नासधूस करत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तिलारीमधून स्थलांतरण करण्याची ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. हत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि वारंवार हत्तीने केलेल्या नुकसानीमुळे शेतकरी मात्र हवालदिल झालेला आहे. त्यामुळे इथून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी न्या अशी मागणी आता इथल्या शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे.
तिलारी क्षेत्रात हत्तींचा वावर आहे आणि इथे बघितलं तर पाच पेक्षा जास्त हत्ती हे इथेच थांबलेले असतात. मी आता दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले गावात आहेत आणि आपल्याकडे जे हत्तीबाधित शेतकरी आहेत ते आहेत. आपण त्यांच्याकडे थेट जाऊया. अ, मला सांगा, किती वर्ष हा त्रास तुम्हाला अ, म, भोगावा लागतोय आणि तुमचं साधारण किती कोणत्या कोणत्या झाडांचं नुकसान झालंय?
दोन हजार चारपासनं हत्ती यायला सुरुवात झाले. दोन हजार चारमध्ये त्यांनी लागते माड माझे पंचवीस उडवले आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये पंच्याहत्तर माड उडवले. म्हणजे डेली हत्तीचा उद्योग चालू आहे.
हत्ती हा तुमच्या अ, घरापर्यंत येऊन पोचलाय. अलीकडेच दुर्घटना घडली आहे, काय सांगाल?
बघा, दुर्घटना घडली त्याच्या अगोदर हत्ती गेले बावीस वर्षापासून हत्ती येतच असतात. शेतीचं बा- ज- मोठ्या प्रमाणात नुकसान करतं, पण वनविभाग जे शेतकऱ्यांना देतोय ती तुटपुंजी क- रक्कम देतात. त्याचबरोबर बांबू म्हणा, आंबे म्हणा किंवा फणस बघा, अशा शेतीला अ, अशा शेतीला पण नुकसान भरपाई मिळत नाही. ह्याच्यावर पण शासनाने विचार करावा आणि हत्तीचं योग्य जर त्याची व्यवस्था जर केली तर मला वाटतं नुकसान पण करणार नाही हत्ती.
हत्तींचा वावर आता गेले चार पाच वर्ष हे गंभीर, अ, हत्तींचा समस्या जी आहे ती गंभीर झालेली आहे. महिलांची व्यथा म्हणजे काय सांगणार, सकाळी उठल्याबरोबर जे शेतात जाणारे महिला होते आज हत्तींच्या भीती कारणाने ते शेतात जाऊ शकत नाही आहेत. आज त्यांनी जे उत्पन्न जे वर्षभरात जी मेहनत केलेली आहे काजूच्या शे बागेत ते त्यांना काजू वेचता येत नाही आहे, काजू आणता येत नाही आहे.
मागणी होते स्थलांतर होण्यासंदर्भात आणि हा मुद्दा अ, जर अ, हे केला तर सरकार दरबारी त्याला न्याय तुम्हाला मिळू शकेल का?
अ, स्थलांतर करण्यामागे जर केलं स्थलांतर तर अ, माझ्या मते आमची जी इथली भूमी आहे, ही जागा आहे, हे सोडणं आम्हाला फार कठीण होणार आहे. आणि ज्या ठिकाणी स्थलांतर करतील ती आम्ही बघितलेली आहेत, अशी बरीचशी पुनर्वसन केलेली आहे सरकारने, पण त्या ठिकाणी ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या ठिकाणी त्यांना नागरिक सुविधा असाव्या त्या कुठल्याही प्रकारच्या मिळणार नाही आणि वर्षानुवर्ष मागणी आम्ही त्या ठिकाणी करावं लागणार. त्यामुळे आमची ह्या ठिकाणी जागा आहे, आमची ही भूमी आहे, या भूमीत आम्ही राहू अशी आमची मागणी आहे.
मात्र हत्तींना मात्र स्थलांतरित करावं. अलीकडेच एकाचा अ, हत्तीच्या हल्ल्यात मृत्यू झालाय, त्यामुळे आता शासन याच्यावर काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मोर्ले, सिंधुदुर्ग.